कराडमध्ये प्रथमच भव्य प्रदर्शन. हातमाग आणि यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. पत्ता: श्री बालाजी सांस्कृतिक भवन, सोमवार पेठ, कराड. लग्न सराईनिमित्त स्पेशल ऑफर. संयोजक भाऊराया हँडलूम, सोलापूर. स्थळ: श्री बालाजी सांस्कृतिक भवन, सोमवार पेठ, कराड. प्रदर्शन दिनांक 16 जानेवारी ते 26 जानेवारी 2025 पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. हातमाग आणि यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. खरेदीवर 20% सूट.
सोलापूरमधील सुप्रसिद्ध इरकली cotton sari, Madurai cotton sari, khadi cotton sari, Dharwad sari, semi Paithani, khadi silk, printed work dress, cotton परकर, टॉप पीस, सोलापुरी चादर, बेडशीट, नॅपकिन, सतरंजी, पंचा, उलन चादर, टॉवेल, दिवान set, printed bedsheet, Shabnam bag, pillow cover, lungi, suiting, shirting, kurta, बंडी, पायजमा, गाऊन, हँडबॅग, लेडीज टॉप आणि भरपूर काही 20 टक्क्यांच्या भव्य ऑफरसह. होय, 20 टक्क्यांची भव्य सूट.
कराडमध्ये प्रथमच भव्य प्रदर्शन. हातमाग आणि यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. पत्ता: श्री बालाजी सांस्कृतिक भवन, सोमवार पेठ, कराड. लग्न सराईनिमित्त स्पेशल ऑफर. संयोजक भाऊराया हँडलूम, सोलापूर. स्थळ: श्री बालाजी सांस्कृतिक भवन, सोमवार पेठ, कराड. प्रदर्शन दिनांक 16 जानेवारी ते 26 जानेवारी 2025 पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. हातमाग आणि यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन.